नमस्कार, मी Sonali, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडीच्या चॅनलमध्ये Sonali फॅशन टिप्समध्ये. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त साडी तयार करणार आहोत. म्हणजेच पिक्चर्स तुम्ही पाहिलेच असतील, त्यानुसार आपण साडी तयार करणार आहोत. म्हणजेच काटवर्कची देखील साडी खूप छान येते. म्हणजेच आपल्याजवळ अवेलेबल असलेल्या पीसनुसार आपण साडी तयार करणार आहोत. माझ्याजवळ हा डिझायनर टिकली वर्कचा गोल्डन कलरचा फॅब्रिक आहे, त्यानुसार मी ही साडी तयार करणार आहे. त्याला जोड देखील मी लाल कलरच्या फॅब्रिकचं दिलेलं आहे. म्हणजेच उंची ही बावीस इंचाची असेल आणि तीस ही रुंदी असेल. अशा पद्धतीने आपण आधी काटाला लेस लावणार आहोत. म्हणजेच तिघही साईडला आपली अशा पद्धतीने लेस लावून होणार आहे. म्हणजेच खालच्या साईडची लेस लावताना थोडंसं कापड आपण दुमडून घ्यायचं आहे, म्हणजेच लेस आपली छानपैकी लावून होईल आणि खाली जे कापड असेल तिचे धागे देखील दिसणार नाही. अशा पद्धतीने लेस ही लावून होते. लेसला दोघही साईडला म्हणजेच वरच्या दिशेने देखील शिलाई टाकायची, म्हणजेच लेस पूर्णपणे पॅक होते शिलाईने. अशा पद्धतीने आपण परत लेसला वरच्या दिशेने शिलाई टाकत येणार आहोत आणि एक्स्ट्रा असलेला लेसचा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला रुंदीच्या भागाला लावायला लेस ही लागेल. अशा पद्धतीने आपला खालचा काठ हा लेस लावून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला रुंदीकडे अशा पद्धतीने लेस लावायची, म्हणजेच आपला जो पदर असतो त्या पद्धतीनेच आपल्याला अशा पद्धतीने लेस लावायची आहे. म्हणजेच तिरकस असा आकार आपल्याला मधल्या बाजूला द्यायचा आहे आणि शिलाई टाकायची. अशा पद्धतीने शिलाई टाकून परत काटाकडे शिलाई टाकत लेसला पूर्णपणे पॅक करायची. म्हणजेच तिघही साईडला लेस आपल्याला पूर्णपणे पॅक करायची आहे. म्हणजेच तिघही साईडची लेस आपली अशा पद्धतीने दिसेल. परत आपला तिसरा भाग देखील लेसने पॅक करून होणार आहे. अशा पद्धतीने लेस लावत लावत आपण येणार आहोत. तिघही साईडला आपली लेस लावून झालेली आहे. वरचा भाग आपला ओपन राहील, त्याला आपल्याला कळसात अटकवण्यासाठी Blouse तयार करायचे. त्यानंतर आपल्याला जो लेसचा भाग आहे त्यानुसार आपल्याला प्लेट्स पाडायच्या आहे, म्हणजेच निऱ्या घ्यायच्या आहे. म्हणजे साडीच्या जशा आपण निऱ्या घेतो त्याप्रमाणे ह्या देखील आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहे. म्हणजेच त्या रुंदीच्या भागाकडच्या लेसपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने निऱ्या घ्यायच्या आहे आणि ती लेस देखील आपण अशा पद्धतीने दिसेल अशा निऱ्या ह्या सेट करायच्या आहे. अशा पद्धतीने निऱ्या सेट करून होणार आहेत. म्हणजे सहा निऱ्या तरी आपल्या पडलेल्या आहेत. सिक्स निऱ्या ह्या अशा पद्धती पद्धतीने पडलेल्या आहेत. त्यानंतर पिनने पॅक करायचे, म्हणजे शिलाई टाकताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. वरच्या साईडला आपल्याला शिलाई टाकायची, म्हणजेच अशा पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला परत डबल लेअर घडी करून अस्तर घ्यायचे.
म्हणजेच आपल्या जी गुढीपाडव्यासाठी काठी असेल त्या काठीला बांधण्यासाठी आपल्याला Blouse तयार करायचे, म्हणजे साडीला Blouse देखील असेल आणि साडीला Blouse असेलच असेल पण त्याला बन देखील असतील, म्हणजेच दोरी आपल्याला पॅक करता येईल अशा पद्धतीने त्याला बन असतील. आणि अशा पद्धतीने आपण सात सात इंचची रुंदी आणि उंची घेऊन आपण ते डबल लेअर घडी कापून घेणार आहोत. म्हणजेच दोरीसह आपली ही अशा पद्धतीने कट करून होणार आहे. गुढीपाडव्याच्या साडीचे Blouse आपले असे असेल, अशा पद्धतीने ते अटॅच होणार आहे. आणि आपण शिलाई टाकताना देखील दाखवणार आहोत. आधी आपण ज्या निऱ्या सेट करून घेतल्या त्या त्यावर शिलाई टाकून घेणार आहोत, म्हणजेच निऱ्या इकडे तिकडे होणार नाही. अशा पद्धतीने शिलाई टाकून झाली की अशा पद्धतीने ती शिलाई क टाकून झालेली आहे. आणि जे Blouse होते, जे कळससाठी आपण वरच्या साईडने जे Blouse तयार केलेले ते असे दिसेल. आणि आजूबाजूच्या ज्या ब्लाऊजच्या कडा आहेत म्हणजे रुंदीचा भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायचा आहे दोघंही साईडला, म्हणजेच डायरेक्टली आपल्याला अटॅच करता येईल अशा पद्धतीने. म्हणजेच जे गुढीपाडव्यासाठी निऱ्या तयार करून घेतल्या त्या त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून ते कापड टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला परत शिलाई टाकायची आहे. म्हणजे शिलाई व एक इंचावर येईल अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. ज्या ठिकाणी आपण निऱ्या घेतल्या होत्या म्हणजे शिलाई टाकली होती तो भाग झाकला जाईल अशा पद्धतीने ते कापड अटॅच करायचे. अशा पद्धतीने ते कापड अटॅच करून झालेले आहे, म्हणजेच ते अशा पद्धतीने दिसेल. त्यानंतर आपण जो दोरीसाठी म्हणजेच बनसाठी जागा सोडलेला भाग होता तो देखील फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायचा, म्हणजेच शिलाई टाकत टाकत दुसऱ्या बनपर्यंत यायचे. म्हणजेच दोघंही बन आपले अशा पद्धतीने तयार होणार आहेत काठीला बांधण्यासाठी. म्हणजेच पूर्ण साडी आपली तयार करून झालेली. तिला डेकोरेशन म्हणून आपण पुढच्या साईडला स्वस्तिक काढणार आहोत आणि स्वस्तिकला लेस अटॅच करणार आहोत. म्हणजेच लेस देखील आपण शिलाईनेच अटॅच करणार आहोत. अशा पद्धतीने स्वस्तिक देखील दिसणार आहे. कसा वाटला गुढीपाडव्यानिमित्त असलेल्या साडीचा व्हिडिओ आणि साडी देखील कशी वाटली लाईक कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स, परत ब्लाऊज रिलेटेड कटोरी ब्लाऊज कटिंग Stitching पाहत चॅनलला बरेच असे व्हिडिओ आहेत की ते तुम्हाला खूप उपयोगात येतील अशा पद्धतीचे व्हिडिओ आहेत. तरी चॅनलला व्हिजिट द्या आणि कसा वाटला पाडव्याच्या साडीचा व्हिडिओ कमेंट करून पाठवा. तुमच्या कमेंटची वाट पाहीन. तुमच्या कमेंट्समुळे मोटिवेशन मिळत असते, म्हणजेच नवीन व्हिडिओज टाकायला प्रेरणा मिळत असते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय, टेक केअर.